जामनेर तालुक्याचा मोरड्या गावातला एका तीन दिवसाचा मुली सुरुवातीला जखमा झाल्या म्हणून पाहुर पीएचसी मध्ये आणलं होतं त्याच्यानंतर पाहुर पी एच सी मधून जळगाव सिव्हिल हॉस्पिटलला तेरा नोव्हेंबर दिवशी आणला होता चौदा नोव्हेंबरच्या दिवशी ते मुलींच्या डेथ घोषित करण्यात आलं होत्या आणि त्याच्यानुसार जलगाव सिव्हिल हॉस्पिटल मधून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळालं अनुसार आम्ही ऍक्सिडेंटल नोंदणी केल्या होत्या ऍक्सिडेंटल डेथ नोंद झाल्यानंतर त्याचे पोस्टमॉर्टम करून घेतलं पोस्टमॉर्टम मध्ये हिट बाय हार्ड ब्लंट ऑब्जेक्ट ऑन द हेड असं आलेलं आहे डोक्यावरती एक ब्लंट ऑब्जेक्ट न मारहाण केलं असे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले होते मग रिपोर्ट अनुसार आम्ही पुढील तपासादरम्यान त्याच्या घरच्या लोकांना विचारपूस केलं होतं घरच्या लोकांचं एका मताने सर्वांचं म्हणणं आहे की त्याचा अंघोल करत असताना ती खाली पडलं मग नंतर अशी जखमा झाल्या म्हणून त्यांचं सर्वांचं एकमत होतं मग त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरनं परत क्वेरी वगैरे केले होते की अशा होऊ शकतं का म्हणून डॉक्टरांनी कामपणा त्यांनी पूर्ण दिलं की त्यांना हिट हिटच झालेलं आहे अशा खाली पडून जखमा नाही झाल्या मग त्याच्या त्याच्यानंतर आम्ही सर्व सखोल चौकशी केलं तिचं वडील आहे की ते तीन दिवसाच्या मुलींचं वडील आहेत कृष्ण लालचंद राठोड यांना परवा आम्ही चौकशी करत असताना त्यांनी कबुली दिले की त्यांनीच एका वस्तू घेऊन त्यांच्या डोक्यात मारण मारहाण केलं मग ते नेमकं कशाने काय त्याचा उद्देश काय आहे त्याचा स्वतःच्या मुलींचा मारहायचा काय उद्देश आहे असा विचार पूर्ण करत असताना त्यांनी कबुली दिले की त्यांना ह्याच्या पूर्वी पाच वर्षापूर्वी यांना लग्न झालं होते आणि तीन मुली झाल्या होत्या आणि चौथांदा देखील त्यांना मुली झालं हे रागभरातून त्यांना मुळून त्या मुलींना तीन दिवसाच्या मुलींना त्यांनी मारहाण केलं आणि त्याच्यामधून त्यांचा मृत्यू झाला म्हणून कबुली दिलं त्याच्यानुसार आम्ही एफ आय आर दाखल केलेले आणि जे आरोपींना आम्ही अटक करण्यात आलं खरं आहे म्हणजे त्याच्या कुटुंबातल्या सर्व लोकांना आम्ही जेव्हा ईडीचा तपास चालू होता तेव्हाही आम्ही विचारपूस करत असताना कोणी असे सांगत नव्हते त्यांनी सर्वांनी एका मताने सांगत होते की अंघोल करत असताना खाली पडलं आणि नंतर त्यांनी कोणी घरच्या लोकांनी फिर्यादी द्यायला तयार नव्हतं म्हणून पोलिसांनीच फिर्यादी बनवून त्याच्यामध्ये मर्डर गुन्हा दाखल केले आणि आरोपींना अटक करण्यात आलं